नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणि न्यायव्यवस्थेत एक महत्त्वाची चर्चा सुरू आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीची ही चर्चा तेवढ्याच जोरात चालू आहे. ती म्हणजे वकील असीम सरोदे यांच्या वकिलीची सनद 3 महिन्यासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. होय, हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे आणि ओळखलेलं पण आहे. असीम सरोदे एक प्रसिद्ध मानवाधिकार कार्यकर्ते, समाजासाठी लढणारे, न्यायासाठी झटणारे वकील. पण आता अचानक त्यांच्यावरती कारवाई होत आहे आणि हाच मुद्दा सगळ्यांचे लक्ष वेधून घेतोय, कारण असीम सरोदे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वकील आहेत. त्यांच्या पक्षाचं किंवा ते पक्षाची भूमिका ते मांडत होते. तेच त्या प्रकरणात होते जिथे शिवसेनेचं नाव आणि चिन्ह किंवा धनुष्यबाण हे शिंदे गटाला मिळालं. त्या प्रकरणावरती अनेक वेळा त्यांनी जी कायदेशीर भूमिका आहे हे महाराष्ट्राच्या समोर मांडली होती. या निर्णयानंतर उद्धव ठाकरेंच्या गटाला मोठा धक्का बसेल का? तर याचं उत्तर सध्या तर तुर्तास आहे की नाही बसणार, कारण ते एक पक्षाची भूमिका मांडणारे वकील होते. आता याच प्रकरणात काम करणाऱ्या वकिलावरती जर कारवाई होत असेल, न्याय व्यवस्थेमध्ये चालू असलेल्या गोष्टीवरती एखादी वकील काही प्रश्न निर्माण करतो, कायदेशीर बाबी समाजापुढे मांडतो आणि त्या बाबी मांडत असताना त्याच्यावरती राजकीय वैमनस्य करून दबाव आणण्यासाठी त्यांची सनद रद्द केली की काय, असाही प्रश्न निर्माण होतो. स्रोत सांगतात की बार कौन्सिलने 3 महिन्यासाठी सरोदे यांच्यावरती कारवाई केलेली आहे. पुढील 3 महिने त्यांना कोर्टामध्ये उपस्थित राहता येणार नाही किंवा प्रॅक्टिस करता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, या काळात जरी ते कोर्टात उभा राहिले नाही, कोर्टापुढे गेले नाही, तरी ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर, जसं गेल्या वर्षी ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आले होते, काही त्यांनी प्रोग्राम कंडक्ट केले, काही प्रोग्राममध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं लोकांना निर्भय बनवण्यासाठी, तर त्याच पद्धतीने हे पुन्हा जनतेमध्ये येऊ शकतात आणि जे सत्ताधारी आहेत, जे सत्तेमध्ये आहेत, त्यांच्या विरोधात हे पुन्हा जनतेला चांगल्या गोष्टी सांगू शकतात, जनतेला अवेअर करू शकतात. त्यामुळे असीम सरोदे यांची सनद जरी 3 महिन्यासाठी रद्द झाली असली तरी त्यांची प्रतिमा हे महाराष्ट्राच्या जनतेमधनं काढू शकत नाही, हेही तेवढंच खरं आहे.
कारण असीम सरोदे हे गेल्या काही महिन्यापासनं हे माध्यमावरती झळकत आहेत, महाराष्ट्रातील घराघरात पोहोचले आहेत, ते म्हणजे शिवसेनेच्या मॅटरमुळे, उद्धव ठाकरे यांची भूमिका मांडत असल्यामुळे आणि सोबतच त्यांची वकिली. आता हे फक्त वकिलावरचं ॲक्शन नाहीये, तर ही एक स्ट्रॅटजी आहे किंवा उद्धव ठाकरे यांना कायदेशीर आणि राजकीय दृष्ट्या कोपऱ्यात ढकलण्याची स्ट्रॅटजी असू शकते सत्ताधाऱ्यांची. पण यामध्ये एक वेगळं चित्र दिसतंय, कारण असीम सरोदे हे स्वतः न्यायासाठी लढणारे सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते आहेत. जर त्यांना अन्यायाने शिक्षा होत असेल तर लोकांच्या मनात उलट त्यांच्याविषयी पुन्हा सहानुभूती निर्माण होईल. सोबतच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबद्दल किंवा उद्धव ठाकरे बद्दलही सहानुभूती निर्माण होईल आणि त्याचा परिणाम सकारात्मक येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये दिसू शकतोय. 3 महिने ते कोर्टात हजर राहणार नाहीत असीम सरोदे, पण या 3 महिन्यामध्ये त्यांना कोणी अडवणार पण नाही. ते समाजामध्ये माध्यमामध्ये येऊ शकतात आणि त्यांची भूमिका मांडू शकतात. आणि हे कशामुळे त्यांची सनद रद्द झाली हेही कारण ते लोकांना सांगू शकतात. कारण महाराष्ट्रात लोक ओळखतात कोणावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि कोण अन्यायाचा फायदा घेतोय. या सगळ्या खेळात उद्धव ठाकरेंना तात्पुरता राजकीय फटका बसू शकतो का, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर तरी सध्या नाही, पण दीर्घकाळात हीच घटना उद्धव गटाला जनतेच्या सहानुभूतीचं बळ देऊ शकते. कारण लोक आता विचारतात, जो माणूस न्यायासाठी लढतो त्याला शिक्षा का? म्हणजे एखादी व्यक्ती न्यायाच्या बाजूने उभा राहत असेल, न्यायासाठी झगडत असेल, लढत असेल, तर त्या व्यक्तीवरती कारवाई होते हेच समाजाने शिकायचं का? शेवटी सांगायचं तर ही कारवाई फक्त एक वकिलाची नाही, तर हा संघर्ष आहे राजकारण आणि न्याय याच्यामधील सीमारेषेचा. आज महाराष्ट्र पाहतोय कोण खरं न्यायासाठी उभं राहते आणि कोण न्यायाचं नाव घेऊन सत्तेचा खेळ खेळतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच कळणार आहे की असीम सरोदे यांच्यावरती झालेली कारवाई हे का झाली, कशामुळे झाली, याच्यामध्ये राजकीय काही हस्तक्षेप आहे का आणि यामध्ये कोणाचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा काही तोटा होऊ शकतो का फायदा होऊ शकतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये. तर यावरती आपलं एकंदरीत मत काय? माझं तर निष्कर्ष यावरती एकच आहे की हा जो खटाटोप आहे हा कुठेतरी राजकीय दृष्टिकोनाने बघितला तर याला राजकीय दृष्टिकोनच लागतोय, कारण का तर हे राजकीयच वाटतंय. तर त्यामुळे असीम सरोदे यांच्यावरती राजकीय दबावापोटी झालेली ही कारवाई असू शकते का, यावरती तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.